म्हणजे या, दर्शन दिलं पुन्य समज शरण मी सांगतोय म्हणजे मी पुंड्यव म्हणून मी काशीरे म्हणजे माझ्याचा दुसरा संशय सुद्धा झाला संशय म्हणा ठेवू शकतो मी सुद्धा पुंडेवार काशी राह <laughs> <laughs> चला धर्म म्हणून ओळखलं गेलं धर्माला आतापर्यंत प्रोत्साहन दिलं आहे ओ यम धर्म

तुम्ही सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवा मी विसरणार तुम्ही आमचे आत म्हणूनच बोलतोय तुम्ही जर इतरत्र असता असं मी बोललो नसतो कारण तुमच्या प्रश्नाच उत्तर जर का ही वेळ माझ्यावर आली नक्कीच एक वंशज म्हणून मी पूर्वजाला सहकार्य केलंच असत माझ्या कर्तव्याची एक निष्ठा मी सुद्धा करावाच लागतो या काशीतून एकही प्राण या, या यमाच्या पाशा देत नाही याला ना सर्वस्वी जबाबदार तू आहे मी आहे स्पष्ट काशीतून प्राप्त हकलवून लावला होय ना हकलवूनच लावला होय ना मग मला इथं राहायचं मी तुम्हाला हकलवत माझ्या कर्तव्यात बाबा तुमचा मुळे माझ्या भाषा प्राण येत नाही पार्टी असो पुण्यवंत असो यमधर्माचं कार्य आज कुठे बंद होत चाललंय ते चालू करा यमधर्माचं कार्य बंद पडलंय हे मी चालू करावं म्हणजे नेमकं करावं का मारून तुमच्याकडे <laughs> जाऊन देव देवता आतापर्यंत धर्मानं पुर धर्मानं वागण्याचं कार्य ज्या देव देवतानी केलं मग मला सांग या काशीची जबाबदारी तू घेतली शक्य <laughs> मग देवताना दिली गेली देवतान या काशीतून जाण्यासाठी तुम्ही सांगितलं काय अधिकारान आणि <सवाँतित्तित्ति> कोणत्या धर्मानं सांगतो ना मी काय अधिकाराने त्याला जाण्यासाठी सांगितलं राज या अधिकारान दुसरी गोष्ट मी कोणत्या धर्मानं त्याला जाण्यासाठी सांगितलं न्याय या धर्मानं आता मला सांग मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली मी कोणत्या तत्वाला आणि कोणत्या धर्माला कोणत्या अधिकाऱ्यांना त्याला जाण्यासाठी सांगितलं देव जे काशीतून जाण्यासाठी आले होते हे कोणत्या तत्वाला जाण्यासाठी आले होते ग्रीष्म कार्याच्या धर्म कार्याच्या देवदेवतांच्या आत्म्याला आले होते मग जर का माझ्या काशीतून देव गेल्यानंतर विश्वकार्य होणार हे देवतांना ज्ञाद होत म्हणून जर का ते गेले मग मी त्यांना सहकार्य करून दौकल तुला काशी का दिली या काशीचा काशीवर अधिकार कुणाचा आणि तू भक्त कुणाचा मी शिवशंभू महादेवाचा मग शिवशंभू तू तुझा भक्त आहे या काशी मान सन्मान नाही पेक्षा ज्या का। काशीवर शिवशंकू महादेवाचा अधिकार होता ती काशी का देवतांनी मला का दिली ज्या काशीत अवर्षण पडलं ते अवर्षण दूर व्हा म्हणून पुणंत मनुष्य या काशीचा राजकर्ता म्हणून असावा तो पुण्यवंत तू होतास म्हणून हे काशीच राज्य तुझ्या दिलं मग हे तुमच्या प्रशांत काशी तुझ्या स्वाधीन का केले होते तुम्ही म्हणालात ना अवश्य दूर करण्यासाठी हो मग तू जी भक्ती केलीस काशीची तुझ्या स्वाधीन करून घेतलीस तू काशी मागितलीस मागितली ती स्वार्थान की परमार्थान परमार्थान मग परमार्थात जर का मागितलं तर तो एक धर्म होता त्या काशीत आवश्यक पडलो ती काशी किती वर्षासाठी मागितली ऐशी सहस्त्र वर्षासाठी मग ऐंशी सहस्त्र वर्षच का म्हणजे एक लाख वर्ष मागायला हवी होती की का नाही शेवटी काशी तुमच्या स्वाधीन ऐंशी हजार वर्षासाठी दिली मग त्या काशीचं रक्षण करत असताना तुम्ही परमार्थांचा हे सार केला मग तुमच्या स्वाधीन काशी का केली का के तर अवश्य दूर व्हावं काही कालावधीतच तुझ्या पुण्याईन हो, अवश्य दूर झालं तू जर ती स्वार्थानं काशी घेतली नाही परमार्थ जर जर काशी घेतलीस तर परमार्थ तुझा परिपूर्ण झाला मग काशी शिवशंभूच्या स्वाधीन परमार्थ नपेक्षा तुझ्या जनतेनं तुला डोकीवर घेऊन नाचण्याचं कार्य केलं ना त्या जनतेला ओरडून सांग राजा राजा

समजा मी चुकलोही असे मी ऐंशी सहस्त्र वर्ष मागून घेतली देणाऱ्याला मा दे तुला नव्हतं का कारण पुढे संकट होत त्या संकटावर महा म्हणून तुझ्या स्वाधीन केली आणि संकट निवारण झाल्यानंतर तुम्हाला घ्यायला प्रकाशित घेतली स्वात जर घेतली तर ती काशी तुझ्या जवळ राहील आणि घेतली तर परमार्थ का ती काशी शिवशंभूं शिवशंभू महादेवांना काशीतून घ्या असं या दिवदासव्हा सांगितलं नव्हतं त्यामुळे शिवशंभूला ला काशीत पुन्हा या असं सुद्धा दिवदास सेवा सांगणार नाही राहता राही की दुसरी शंभर

मला सांग तुला तुझी भक्ती श्रेष्ठ की ही धनसंपत्ती श्रेष्ठ तुम्हाला माझी जनता श्रेष्ठ मग जनतेच्या हितासाठी तू केलंस मग जनतेच हित कुणाच्या जीवावर पुन्य मिळवितोयस मी माझ्या स्वतःच्या जीवावर मिळवितो मग तुझ्या स्वतःच्या जीवावर तू पुन्य मिळवितोयस तर शिवशंभूंची भक्ती का करतो शिवशंभूंची भक्ती करून मी माझ्या जीवनी पुण्य मिळविल आणि ते पुण्य जनतेसाठी खर्ची घालतोय म्हणजे पुण्य खर्ची घालतोय ते माझ आणि ते कमविलं ते शिवशंभू महादेवांकडनं सगळं एकत्र करू करून राजा दिवदास तू बाजू मारतोयस लक्षात घे मारण्यासाठी किती सहाय पण शिव शंभूची काशी तू जी घेतलीस ही परमार्थान नव्हे तू घेतली स्वार्थाच घेतलीस आणि तू काशी देत नाही म्हणजे मी बाजू मारतोय आम्हा तुमचा माझ्या खा मारवय होय मग मा धर्मराज आहे सुरुवातीला हे सार्थ आणि हो प्रकाश शून्य ठेवतो पण प्रकृती आणि पुरुषांचा मिल

परिमाण असलेले ब्रह्मांड निर्माण झाले ब्रह्मदेव या ब्रह्मांडाचा आत्मा आहे या ब्रह्मदेवाने या ब्रह्मांडाचे तीन भाग केले उर्व भाग मध्य भाग अधो भाग उर्जो भाग म्हणजे स्वर्ग जिथे तुम्ही राहतात म्हणजे देव राहतात मध्य भाग म्हणजे मृत्यू जिथे आम्ही मानव राहतो आणि अधो भाग म्हणजे पाताळ जिथे दानव राहतात त्यानंतर शब्द ताण मात्रात पृथ्वी यासारखे अनेक विनाशशाली पदार्थ बनले त्यानंतर स्वतःच्या देहातून डोक्यातून मरीचीला जन्म दिला हृदयातून डुगुला जन्म दिला डोळ्यातून अंगिराला जन्म दिला वेनापासून पुलाला जन्म दिला उदाहरणापासून कुलस्थाना जन्म दिला समानापासून वशिष्ठाला जन्म दिला अपानापासून पुतूला जन्म दिला दोन्ही कानांपासून अत्रीला जन्म दिला प्राणांपासून दक्षला जन्म दिला बगडे पासून जन्म दिला छाये पासून कर्दबाला जन्म दिला आणि संकल्पनेतून धर्माला जन्म दिला त्यानंतर ब्रह्मदेवानी स्वतःच्या देहाचे दोन तुकडे केले अर्ध शरीर स्त्रीच आणि अर्ध शरीर पुरुषाच ती स्त्री म्हणजे शतरूपा आणि तो पुरुष म्हणजे स्वयंभू म्हणून यांचा दोघांचा विवाह झाला त्याला पाच आपत्य झाली देवती आकृती प्रसुती उत्तम पाद मग ज्यावेळी यांचा दोघांचा विवाह झाला त्यावेळी मैखुनी त्यांनी सृष्टीला निर्मित झाली म्हणजे तेव्हा हे सारं निर्माण झालं मग त्यावेळी यांचे प्राण हरण करण्यासाठी हा धर्मराज नव्हता तरी सुद्धा सारे मरत होते ना तरी सुद्धा सवालक्ष प्राण्यांची घरामोर होत होती ना मग आता तुझ्या किल्ल्यांना वाटला येतोय याला हे कारण आहे तू म्हणास की आता तुमच्या कार्यात व्यत्यय का येत याच्या अगोदर सुद्धा म्हणायचे त्यावेळी मी नव्हतो गोष्ट तू ते सांगितलंस ते खरंच आहे पण माझी एक सवय आहे मी जी जबाबदारी घेतो ना त्या जबाबदारी जर जब कोण अडवा येत असेल तर त्याला आडवा केल्याशिवाय मी राहत नाही त्या शब्दानुसार मला सहकार्य केलं आता तू माझा वंश म्हणून सांगायला मला लाज गोष्टीची जाणीव मी तुम्हाला करून दिली त्यावेळी तुम्हाला ते कळलं जाणीव करून द्यायची गरज म्हणजे मी सांगतो कि तू सांगतो या विश्वाच्या <से> काशी का श्रेष्ठ आहे काय बनला बोलू नकोस पण मला सांग तूच म्हणलास की अंश या विश्वात निर्माण झालंय आम्ही तुमच्या अंशातील आहोत वंशातील आम्ही आमच्या आम्ही माणसाच्या माणसाच्या वंशातील आहोत मी काशी गाडीवर बसलो त्यावेळी पासून आतापर्यंत काशीत कोणी मेलच नाही तर तुम्ही कस तू एवढीच बोललास तुझ्या पुण्या माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे धर्म केव्हा चालतात विश्व ज्यावेळी एखाद्या कडनं होते त्यावेळी त्यावर धर्म आणि अधर्म चालेल मग धर्म अधर्म जर का समतवान नसेल तर विश्व घडू शकता मग हेच होत नाही ना हेच म्हणायचं जर कुणी मेल नाही साधे जर तुझा जन्माला आले तर हे तुझं काशीचं राज्य त्यांना राहायला पुरेल का म्हणजे देवापेक्षा मानव श्रेष्ठ हे तुम्ही मान्य करता अरे पण प्रथम जर मान्य केलं तेव्हा देवतांपेक्षा भक्त श्रेष्ठ आहे मग तुमच्यापेक्षा मी श्रेष्ठ आहे मग श्रेष्ठ या राज्यात कुणी मरत नाही कसं आहे मला एक सांग अग्नि देवतेला इथून घालून दिलं मग या तुझ्या काशीत अग्निप्रजवलित कसा होतो मी स्वतः अग्नि निर्माण केला मग तेच आता करू मी तर <laughs> स्वतः अग्निप्रजलित करू शकतो तर माझ्या पाशात ताण येण्यासारखं देवतेला इथं असत पण देवतेची गरज मला नाही जो निर्माण करू शकतो तो इंद्र चंद्र निर्माण करू शकतो अग्नीच्या नादी तू लागू नको अग्नी तुझ्या समोर आला तो गेलायला गेला कारण मी अग्नीची गेल्यानंतर मला सांगू लाग तुमचं काय असेल ते सांगा कारण त्यानं जर का प्रजलीत होणं जर का वाढवलं तुझं काय केलं असतं याचा खाल ना पाता जेव्हा एक सांगतोय अग्नि झालेला शांत तो कसा करावा हे सुद्धा मला यादे किंवा ते धडे तुम्ही मला देऊ नका तुम्ही काय करणार ते मला सांगा अकल्याचे धडे तुला शिकवत नाहीये शिकवावं कुणाला माझ्या होती तर अग्निदेवतीची मोठे बघ माझ्या पुण्यात सांगता याला कारण नाही मी अग्नी पाहिलेला आहे तो अग्नी तुमच्या समोर प्रचलित

तेव्हा तो कुठेतरी मला सहकार्य आता तू मला सहकार्य केलं तर केव्हा तरी मी तुला दोनदा सहकार्य <laughs> thank mm -hmm. you